जय हिंद मित्रांनो, अशाच प्रकारचं गणित जर विचारलं गेलं तर आपल्याकडे जबरदस्त ट्रिक आहे. प्रश्न आहे, एका कुरणामध्ये गुराखी व गायी यांच्या डोक्यांची संख्या चोवीस आहे, त्यांच्या पायांची संख्या चौऱ्याऐंशी आहे, तर त्यामध्ये गायी किती? जर अशा प्रकारचं गणित विचारलं गेलं तर पहिल्यांदा डोक्यांची संख्या घ्यायची. डोक्यांची संख्या दिलेली आहे चोवीस. प्रत्येकी आपण दोन पाय मांडले, दोन पाय मांडले तर उत्तर येतं अठ्ठेचाळीस, पण ॲक्च्युअलमध्ये तिने दिलेली आहे डोक्यां पायांची संख्या चौऱ्याऐंशी. मग चौऱ्याऐंशी मधून जर अठ्ठेचाळीस वजा केलं तर उत्तर येतं छत्तीस. मग छत्तीस उत्तर आलं होतं, प्रत्येकी आपण दोन मांडले होते म्हणून ह्याला दोन न भागायचं. मग दोन वर भागलं तर उत्तर येतं अठरा. मग अठरा जे येतं तो नेहमी चार पायाचा प्राणी असतो. मग अठरा काय आहे, चार पायाचा प्राणी कुठला आहे, गायी. तर अठरा काय असणार आहेत, गायी. मग जर अठरा गायी असतील, चोवीस मधल्या अठरा गायी असतील तर आपल्या राहिलेल्या सहा काय आहेत, राहिलेले सहा गुराखी असणार आहेत. अशाच प्रकारच्या ट्रिक्स शिकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा.